आता बच्चूकडू येणार होते पण काही कारणास्तव आता ते येऊ शकले नाही सर्किट हाऊसला दुपारी बैठक होणार या तिसऱ्या आघाडीचं नाव काय असावं हे सगळं ठरवलं जाईल आता सध्या महाराष्ट्राला अजून एका चांगल्या पर्यायची गरज आहे महाराष्ट्रात काय नाविन्यपूर्ण देता येईल हे बैठकीत ठरणार आहे मला आनंद आहे की शेतकऱ्यांसाठी लढणारे नेते आज आलेले आहे शेतकरी चळवळीचे पार्श्वभूमी असणारे सगळे आज इकडे उपस्थित आहे आम्ही एक विचार केला की शेतकरी चळवळीतले एकत्रित यायचं आज देशात शेतकरी सर्वाधिक आत्महत्या करतात सध्या तरी आम्ही सगळे छोटे मोठे पक्ष आहोत जे मोठे पक्ष आहेत त्यांना श देण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत महाराष्ट्राचा सात बारा कोणाच्या बापाचा नाही आहे जर उद्धव यांनी प्रस्ताव मांडला तर विचार करू जो कोण आपला अजेंडा मागे ठेवण्यासाठी मागे असेल त्याचं सगळ्यात स्वागत आहे एक गोष्ट सरळ आहे आम्हाला सगळ्या क्षेत्रात परिवर्तन करायचं आहे दोन्ही आघाडींनी देशात काम केलं पण कर्जाचा डोंगर वाढतच चाललाय शेतकरी आत्महत्येचं चा सत्र थांबवण्यात अपयशी एक सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न या बैठकीचा आमदार बच्चू कडू साहेब येणार होते पण त्यांना काही थोडासा विलंब झालाय म्हणून आमची दुपारी होणार आहे सर्किट हाऊसला आणि त्या सर्किट हाऊस लामध्ये नेमकी आघाडीचं नाव काय असावं त्या पर्याय तिसरा पर्याय म्हणतो आपण किंवा पहिला पर्याय म्हणा या सगळ्यांची चर्चा तिथं केली जाईल खऱ्या अर्थाने वेगळं वातावरण महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे की सुसंस्कृत पर्याय आपण देऊ शकतो सगळ्या सामूहिक दृष्टिकोनात आम्ही सगळे एकत्र याय लागलेले लोकसुद्धा व्यथित झालेले आहेत आणि लोकांना एक वेगळा लोका पर्याय पाहिजे आहे आणि म्हणून आज जर बघितलं तर सगळे शेतकरी संघटनेचे सगळे प्रमुख लोकसुद्धा आज या मिटिंगला आले नंतर बच्चू कडू येणार आम्ही स्वतः इथं मी स्वतः मिटिंगला आणि म्हणून एक चांगला पर्याय कसा देता येईल कॉमन मिनिमम प्रोग्रॅम हा कसा करता येईल एक आ, जे पंच्याहत्तर वर्षात नुसतं ह्या इकडनं <coughs> तिकडं उड्या मारायच्या तिकडन इकडं उड्या मारायच्या म्हणजे आपण एका गावात गेलो तर कसं एक मोठं गाव असलं की बुद्रुक असते छोटं गाव असलं की खुर्द असते तसं ते सगळं पर, सगळं घडत चाललेलं आहे आणि म्हणून लोकांना एक चांगलं एखादी वेगळं पण एक, एक नाविन्य पण महाराष्ट्र आपण कसा घडू शकतो शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र कसं करता येईल या दृष्टीनं लोक पर्याभाग लागले आणि ह्याचं सगळं चर्चा आज दुपारी आ, आ, दुपारी एक दोन अडीचच्या दरम्यान आमची सुरू होईल एक दोन तासात पूर्ण बऱ्यापैकी पिक्चर आमची लाईन क्लिअर होईल पण आज स्व स्वराज्य भवनमध्ये माजी आमदार माजी खासदार साहेब इथं आले त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे इथं एकत्र जमलो आणि त्यांचं मी स्वागत करतो आपण आलात याबद्दलसुद्धा मी आपलं आभार व्यक्त करतो आणि मला वाटते की आपण दुपारी या, आ, तर आनंद आहे की सगळे आयुष्यभर पूर्ण लढा शेतकऱ्यांसाठी देणारे सगळे प्रमुख शेतकरी नेते प्रमुख शेतकरी नेते सगळे इथं आलेले आहेत आणि हा मेसेज फार स्ट्रॉंग आहे शेवटी शेती हा म्हणजे देशाचा म्हणजे कृषी प्रधान देश आहे आणि अशा कृषीप्रधान देशमध्ये देश मध्ये शेतकऱ्यांनाच त्रास होत असेल तर मग पुढे जायचं कसं आणि यावेळी बऱ्याच वर्षानंतर सगळे वेगळ्या वेगळ्या शेतकरी संघटनेतले लोक म्हणजे मेन बॉडीतली लोक सुद्धा आज त्यात बाहेर पडलेले एकत्र आले की लोकांना एक, लोका एक न्याय देण्यासाठी ही चांगली आहे आणि स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि दुपारी जी काय आमची चर्चा होईल ती आम्ही सविस्तरपणे आय पी सर्किट हाऊस मध्ये आम्ही तुम्हाला संबोधित करू तुम्ही

शेतकरी चळवळीची पार्श्वभूमी असणारे स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना असेल किंवा बहुतेक बरेच सगळे शेतकरी चळवळीतले काही कार्यकर्ते बी आर एस मध्ये गेलेले होते त्याच्यात महाराष्ट्र विकास समितीमध्ये रूपांतर झाले आहेत शंकररा त्याचं नेतृत्व करतायत आम्ही एक विचार केला की पहिल्यांदा शेतकरी चळवळीतल्या सगळ्या घटकांनी एकत्रित येऊन एक कधी नव्हे ते एवढं शेतकरी संकटात सापडला आहे देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये होत आहेत म्हणून आम्ही एकत्रित येण्याचं ठरवलं दो दोन मेळावे आमचे झाले आणि एक व्यापक आघाडी करण्याच्या दृष्टीकोन चळवळीची पार्श्वभूमी असणारे सगळेच छोटे मोठे पक्ष एकत्रित करावा असा विचार केला आम्ही परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आम्ही एकत्रित आढळलो होतो त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये एक अतिवृष्टीचा दोघा दौरा झाला त्याच्यानंतर तो दौरा संयुक्त दौरा संभाजीराजे बच्चू कडू मी आ, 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 असा आम्ही केला आणि त्याच्यानंतर आमचं एक असं ठरलं की आता अजून जरा पुढे गेलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आजची बैठक आम्ही आयोजित केलेली आहे आणि ही बैठक ही पा प्रामुख्यानं चळवळीची पार्श्वभूमी असणारे आणि सामान्य जनसामान्यांचे प्रश्न घेऊन सातत्यानं आवाज उठवणारे जे छोटे मोठे घटक आहेत सामाजिक संघटना आहेत या सगळ्यांना एकत्रित करायचं आणि एक सामुदायिक नेतृत्वाच्या माध्यमातून एक सक्षम पर्याय आणि एक आश्वास प्रत्येक मतदारसंघातला एक आश्वासक चेहरा निवडून त्याच्या पाठीमागे सगळी ताकद उभी करायचं या दृष्टिकोनातून या सगळ्यांना एकत्रित करण्याचा आमचा एक हा प्रयत्न आहे अर्थात हा अजून आमचा प्रयत्नच आहे याला शाश्वत स्वरूपाचा जशा जशा बैठका होत जातील तशा प्रकारचं त्याला स्वरूप येईल असं मला वाटतं सर तुम्ही सरकार अतिशय जवळून पाहिलेलं आहे नेमकं काय असं घडतंय की जेणेकरून तिसरा पर्याय या राज्यासमोर उभा राहतो गेल्या पाच वर्षामध्ये महाविकास आणि महायुती हे दोन्ही सरकार अडीच अडीच वर्ष आम्ही बघितलेले आहेत पण याच पाच वर्षामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत अनेक सामाजिक प्रश्न निर्माण झाले आहेत महिला असुरक्षित आहेत विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत महा सर्वाधिक बेरोजगारी महाराष्ट्रामध्ये आहे सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत त्याचबरोबर असंघटित मजुरांचे प्रश्न आहेत असंघटित कामगारांचे प्रश्न आहेत महागाई वाढते आहे हे सारे प्रश्न जर बघितले तर या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राला चांगलं प्रशासन किंवा चांगलं शासन करदात्याने दिलेल्या कराचा योग्य पद्धतीनं विनियोग करणारं शासन मिळालंय असं आम्हाला वाटत नाही म्हणूनच काहीतरी समाजाप्रती आपलं देणं लागतो आपण ह्या विचारानं काम करणारे जे काही घटक आहेत त्या सगळ्यांना एकत्र करण्याचा म्हणून आमचा हा प्रयत्न आहे या सगळ्या संघटना एकत्र आलेल्या राजकीय पक्ष कोणी येणार असतील तर त्यांना तुम्ही घेणार आहात